नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नाही. नेमका का मिळाला नाही, का पी एम किसान योजना बंद झालेली आहे, हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर देणार आहे. व त्याचबरोबर पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी जी की महाराष्ट्रात राबविण्यात येते ती योजना पण बंद झालेली आहे का, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुम्हाला पी एम किसानद्वारे वार्षिक लाभ सहा हजार रुपये मिळतो, त्याच अनुषंगाने नमो शेतकरीला बी वार्षिक लाभ सहा हजार रुपये मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, दर चार महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये असे हप्त्या मिळत होता. पण आता तुम्हाला माहिती आहे की चार महिने होऊन गेले तरी पण पी एम किसानचा वीसवा हप्ता आलेला नाही. तर ते का आलेला नाही आणि हे कधी येणार आहे आणि यासाठी काय काय करावे लागणार आहे संपूर्ण माहिती मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पी एम किसान योजना ही केंद्राद्वारे राबविण्यात येते आणि या योजनेचे आतापर्यंत तुम्हाला अठरा हप्ते मिळालेले आहेत. म्हणजेच की तुम्ही अठरा हप्त्याचा लाभ घेता घेण्यात म्हणजे यशस्वी झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे अठरावा हप्ता जे मिळाला होता तुम्हाला त्यामध्ये बी काही शेतकऱ्यांना अठरावा हप्ता मिळाला नव्हता. तो का मिळाला नव्हता तर त्याच्यासाठी तुम्ही के वाय सी केलेली नव्हती. के वाय सी अपूर्ण असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते. आता शेतकरी मित्रांनो, वीसव्या हप्त्यासाठी बी असेच काहीतरी म्हणजे की बंधने आहे. ते म्हणजे कोणते, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर के वाय सी अद्याप केली नसाल, आधार कार्ड बँक खात्याला लिंक केली नसताल तर तुम्हाला आता पण हे हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लगेच तुमच्या कोणत्याही ई सेवा केंद्रावर जा आणि आधार कार्ड बँकला लिंक करा आणि आधार कार्डची के वाय सी करून घ्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ते म्हणजे की शेतकरी मित्रांनो, फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र अशा प्रकारची I D आहे की जी जसे आपल्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड असते तशाच प्रकारे शेतकऱ्यांची एक फार्मर I D होणार आहे. त्या आय डीद्वारे तुम्हाला पीक विमा असो, नमो शेतकरी असो, पी एम किसान असो किंवा विविध नवीन योजना असो त्याचा लाभ घेता येणार आहे. आणि जर ही फार्मर I D तुमच्यापाशी नसेल, तुमचं किती नुकसान होतं तरी तुम्हाला शेतीत जे काही नुकसान भरपाई मिळते ती मिळणार नाही. त्यानंतर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. त्यानंतर विविध योजना आहेत ज्याचा लाभ घेता येणार नाही. त्याचमध्ये पी एम किसान आणि नमो शेतकरी बी मोडतात. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले त्यांच्यासाठी तर चांगलंच आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी काढले नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढायचे आहे. कारण की जर फार्मर I D काढले नाही तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता हे समजे झाले मुद्दे, पैसे मिळणार का नाही, आता नेमके पैसे कधी मिळणार हे पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपले पी एम मोदी हे विदेशी दौऱ्यावर गेलते. आता नेमकेच काल म्हणजे की तेरा तारखेला आलेले आहेत ते. तर आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ते बिहार असो, यू पी असो किंवा महाराष्ट्र असो, कुठून बी एक सभा घेऊन त्यांच्या हस्ते ते पैसे देणार येऊ शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे इथून मागचे जे काही पी एम किसानचे असो हप्ते तुम्हाला तुमच्या खात्यावर पाहायला मिळाले ते संपूर्ण हप्ते पी एम मोदी साहेबने त्यांच्या एका क्लिकमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी प्रणालीने पाठवण्यात आलेले आहेत. त्याचमुळे जे काही वीसवा हप्ता मिळणार आहे ते पण केंद्र सरकार ही पी एम मोदीच्या हस्तेच तुम्हाला भेट करणार आहे, गिफ्ट देणार आहे. तर अशा प्रकारचे हे माहिती आहे. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी पी एम किसान संघ नाही येणार, कारण की पी एम किसानच्या मागचा हप्ता तुम्ही पाहिला असेल, त्यासंगे तुम्हाला सहावा हप्ता नमो शेतकरीचा मिळाला नव्हता. त्यामुळे नमो पी एम किसानचा हप्ता तुम्हाला आल्यानंतर त्यानंतरच तुम्हाला नमो शेतकरीचा पण हप्ता येऊन जाईल, कारण की जे पी एम किसानसाठी फॉर्मॅलिटी असते तीच नमो शेतकरीसाठी असते. तर अशा प्रकारची माहिती असली कशी वाटली तुम्हाला सांगा आणि त्याचबरोबर नवीन असाल तर त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.